नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भगवान शंकरांची अतिशय उच्च कोटीची मानली जाणारी सेवा रुद्राभिषेक घरच्या घरी कसा करावा, कोणत्या स्तोत्रमंत्रांचे पठण करावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रात्यक्षिकासह बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यंदा दोन हजार चोवीसमध्ये श्रावण महिना हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुरू होत असून तो तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत असेल. यावेळेला पाच श्रावणी सोमवार आहेत. रुद्राभिषेक हा प्रत्येक श्रावणी सोमवारी करावा. जर तुम्हाला प्रत्येक सोमवारी करणे शक्य नसल्यास कोणत्याही एका श्रावणी सोमवारी करू शकता. रुद्राभिषेक तुम्ही कोणत्याही प्रदोषला किंवा महाशिवरात्रीला नक्की करावा. मनोकामनापूर्तीसाठी कोणत्याही सोमवारी तुम्ही संकल्पयुक्त रुद्राभिषेक करू शकता. वर्षभरामध्ये एकदा तरी रुद्राभिषेक हा करावाच. घरामध्ये कोणी व्यसनी व्यक्ती असेल, तिचे व्यसन सुटत नसेल, एखादी व्यक्ती दीर्घ आजाराने त्रस्त असेल आणि आजार काही केल्या बराच होत नसेल तर अशा वेळेला रुद्राभिषेकाचे तीर्थ या व्यक्तीला दिल्याने आजार बरा होतो, व्यसनही सुटते. घरामध्ये मुलांचे विवाह जुळत नसतील, व्यवसाय, नोकरी, शिक्षण यामध्ये प्रगती नसेल, अडथळे येत असेल, संतानप्राप्ती होत नसेल तर रुद्राभिषेक सेवा करावी. जर पतीपत्नींमध्ये सतत वादविवाद होत असेल आणि प्रकरण हे घटस्फोटापर्यंत गेले असेल किंवा घरामध्ये पितृदोष असेल आणि कुलदेवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा रुद्राभिषेक केला जातो. कर्ज झाले असेल किंवा आर्थिक समस्या असेल, कुंडलीमध्ये एखादा दोष असेल तर अशा वेळेलाही रुद्राभिषेक करावा. तर आता बघूया की घरच्या घरी रुद्राभिषेक कसा करावा. आपल्याला कोणकोणत्या साहित्याची गरज आहे. सर्वप्रथम तर आपल्याला श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित मार्गातील नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकाची आवश्यकता आहे. आपल्याला रुद्राभिषेक करताना ज्या कोणत्या स्तोत्रमंत्रांचे पठण करावे लागते ते सर्व स्तोत्र मंत्र या पुस्तकामध्ये देण्यात आलेले आहेत. शिवाय रुद्राध्यायही देण्यात आलेला आहे. हे पुस्तक तुम्हाला जवळच्या एखाद्या श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये मिळून जाईल. या ग्रंथामध्ये अनेक स्तोत्र आणि मंत्र देण्यात आलेले आहेत जे आपल्याला नित्यसेवेमध्ये आणि विशेष दिवशी पूजनासाठी उपयुक्त आहेत. या ग्रंथामध्ये कोणती माहिती, कोणते स्तोत्रमंत्र देण्यात आलेले आहेत हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. रुद्राभिषेक करताना अनेक स्तोत्रमंत्रांचे पठण करावे लागते. जर तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर अशा वेळेला तुम्ही यूट्यूबवरून किंवा गुगलवरून त्या स्तोत्रांचे पठण करू शकता. पूजा साहित्यामध्ये पाट किंवा चौरंग घ्यावा, त्यावर अंथरण्यासाठी पांढरे वस्त्र घ्यावे, पंचामृत अभिषेकासाठी पाणी घ्यावे, तामण, अभिषेक पात्र, धूप दीप घ्यावा, बेलपान एकशे आठ घ्यावेत. जर बेलपान एकशे आठ नाही मिळाले तर तुम्ही एक किंवा अकरा घेऊ शकता. पांढरी फुले, रुद्राक्षमाळ, भस्म, चंदन, कापसाचे सफेद वस्त्र, एक फळ किंवा पाच फळे घ्यावीत. याशिवाय भगवान शंकरांना नैवेद्य म्हणून तुम्ही शिरा किंवा खीर बनवू शकता. दूध साखर किंवा खडीसाखरही असा पांढरा नैवेद्य अर्पण करू शकता. आता रुद्राभिषेक करताना कोणत्या नियमांचे पालन करावे? ज्या दिवशी तुम्ही ही पूजा करणार आहात त्या दिवशी घर स्वच्छ करावे, पूजेची मांडणी करण्याची जागाही स्वच्छ करावी. पूजेच्या दिवशी घरामध्ये मद्यपान, मांसाहार करू नये. अभिषेक करणाऱ्या व्यक्तीने आणि इतर व्यक्तींनीही या नियमांचे पालन करावे. पूजेसाठी बसताना शुचिर्भूत होऊन बसावे, स्वच्छ कपडे परिधान करावे. शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे घालून पूजा करावी. जर ते शक्य नसेल तर काळा रंग सोडून तुम्ही इतर कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा करू शकता.
रुद्राभिषेक तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून ते प्रदोष काळापर्यंत कधीही करू शकता. शक्यतो ही सेवा सकाळी दहाच्या आधी किंवा जास्तीत जास्त दुपारी बाराच्या आधी करून घ्यावी. पण जर तुम्ही वर्किंग आहात किंवा इतर काही कारणांमुळे सकाळच्या वेळेमध्ये पूजा करणे शक्य नसल्यास तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळापर्यंत अभिषेक करून घ्यावा. संपूर्ण रुद्राभिषेक करण्यासाठी साधारण दीड तासाचा वेळ लागतो. त्यामुळे आपली मानसिकता करूनच बसावी की आपल्याला अभिषेक करण्यासाठी एवढा वेळ लागणारच आहे. नाहीतर दोन स्तोत्रांचे पठण केल्यानंतर पूजा कधी होणार कधी होणार असे करू नये, तर मनापासून हा अभिषेक करावा. रुद्राभिषेक करताना मध्येच उठू नये, त्यामुळे सर्व पूर्वतयारी करावी. आपले सर्व सामान गोळा करूनच आणि भरपूर पाणी घेऊन बसावे, म्हणजे अभिषेक करताना मध्येच उठावे लागणार नाही. आता बघूया की रुद्राभिषेक कसा केला जातो. तर मांडणीमध्ये आपल्याला एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर पूजेची मांडणी करायची आहे. सर्वप्रथम दिवा लावून घ्यावा. तेलाचा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यावा. रुद्राभिषेकासाठी साधारण दीड तासाचा वेळ लागतो, त्यामुळे संपूर्ण पूजा होईपर्यंत दिवा तेवत राहील याची काळजी घ्यावी. सर्वप्रथम दिव्याचे पूजन करून घ्यावे. दिव्याला आसन द्यावे. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करावे. तर सर्वप्रथम पूजा मांडणीमध्ये प्रथम देवता श्री गणपती बाप्पांचे पूजन करून घ्यायचे आहे. आपल्याला त्यांची स्थापना या पूजेमध्ये करायची आहे. हा डेमो व्हिडिओ असल्यामुळे मी फक्त तुम्हाला तोंडी इथे बाप्पांची पूजा स्थापना कशी करावी हे सांगते. तुमच्या देवघरातील बाप्पांची मूर्ती किंवा प्रतिकात्मक सुपारी मांडून त्याचे पूजन करावे. मूर्ती किंवा सुपारी मांडण्याआधी पाण्याने किंवा पंचामृताने पाच पळीने अभिषेक करून घ्यावा आणि त्यानंतर मांडणी करताना अक्षतांच्या आसनावर त्यांची मांडणी करावी. अक्षतांच्या आसनांवर सर्वप्रथम हळद कुंकू व्हावे आणि त्यानंतर बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी. फोटो असल्यास तुम्हाला अभिषेक करता येणार नाही. तरीही फोटो मांडणी करताना अक्षतांचे आसन करावे आणि त्यावर बाप्पांचा फोटो ठेवावा. बाप्पांची अष्टगंध, हळद कुंकू, फूल आणि दुर्वा अर्पण करून पूजा करून घ्यावी. गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. यानंतर एका स्वच्छ तामणामध्ये शिवलिंग घ्यावे. शिवलिंग हे तांदूळ किंवा बेलपानाचे आसन करावे आणि त्यावर ठेवावे. ओम नमः शिवाय म्हणत पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करून घ्यावा. शिवलिंगाची निमुळती बाजू उत्तरेकडे येईल आणि आपले तोंडही पूजा करताना उत्तरेकडे होईल याप्रमाणे बसावे. आता अभिषेक केलेले तामण काढून घ्यावे. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ करून परत एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा मोठ्या तामणात किंवा परातीमध्ये शिवलिंग ठेवावे. आता जो आपण रुद्राभिषेक विधी करणार आहे तो साधारण सव्वा तास चालतो आणि त्यासाठी आपल्याला सतत पाण्याचा अभिषेक करावा लागतो. त्यामुळे आपण या अभिषेकासाठी मोठ्या आकाराचीच तामण किंवा परात वापरावी. आता अभिषेक करण्यासाठी अशा प्रकारचे अभिषेक पात्र वापरावे. जिथे पूजेचे सामान मिळते किंवा कोणत्याही भांडीच्या दुकानामध्ये तुम्हाला हे अभिषेक पात्र मिळून जाईल. अभिषेक तुम्ही पळीनेही करू शकता, पण आपण रुद्राभिषेक करताना अनेक मंत्रस्तोत्रांचे वाचन करणार आहोत, त्यामुळे आपले लक्ष मंत्रपठणावर राहावे आणि अभिषेकही एका बाजूला चालू राहावा यासाठी असे अभिषेक पात्र वापरावे.
फक्त या पात्रातील पाणी कमी होत आले की त्यामध्ये पाणी टाकत राहावे. म्हणूनच पाणी भरपूर घेऊन बसावे, म्हणजे अभिषेक करताना आपल्याला मध्येच उठावे लागणार नाही. त्यामुळे सर्व पूर्वतयारी करूनच बसावे. आता बघूया की आपल्याला कोणत्या स्तोत्रमंत्रांचे पठण करायचे आहे. तर सर्वप्रथम श्री स्वामी स्तवन म्हणावे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचे एक माळ जप करावा. यानंतर शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा पठण करावे. हे स्तोत्र संस्कृत किंवा प्राकृत अशा कोणत्याही भाषेमध्ये पठण करू शकता. यानंतर श्री गणपती अथर्वशीर्षाचे एक वेळा पठण करावे. यानंतर श्री रामरक्षा स्तोत्रातील पहिल्या एक ते नऊ श्लोकांचे एक वेळा पठण करावे. यानंतर श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन एक वेळा करावे. संस्कृत किंवा प्राकृत अशा कोणत्याही भाषेमध्ये तुम्ही याचे पठण करू शकता. यानंतर शिवकवच एक वेळा वाचावे. यानंतर शिवगायत्री मंत्राचे अकरा वेळा पठण करावे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, संजीवनी मंत्र अकरा वेळा पठण करावा. यानंतर श्री कालभैरवाष्टक स्तोत्राचे एक वेळा पठण करावे. आता एवढे वाचन झाल्यानंतर आपल्याला शिवलिंगाचा अभिषेक थांबवायचा आहे आणि शिवलिंगाची स्थापना ही दुसऱ्या एखाद्या कोरड्या तांबणामध्ये करून घ्यायची आहे. अभिषेक केलेले तीर्थ आपल्याला एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये जमा करून ठेवायचे आहे. आता आपल्याला शिवलिंगाची कोरडी पूजा करून घ्यायची आहे. तर भस्म, चंदन, अक्षता अर्पण कराव्यात, पांढरे वस्त्र अर्पण करावे, पांढरी फुले आणि धोत्र्याचे फळ असेल तर तेही अर्पण करावे. यानंतर एकशे आठ बेलपान आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत अर्पण करायचे आहे. बेलपान हे पालते व्हावे. बेलपान कुठेही फाटलेले किंवा तुटलेले नसावे. वाहण्याआधी बेलपानाच्या देठाचा भाग तोडावा आणि मगच वाहावे. जर तुम्हाला एकशे आठ बेलपान नाही मिळाले तर अशा वेळेला एक बेलपान हातामध्ये घ्यावे, शिव अष्टोत्तर नामावलीचे संपूर्ण वाचन करावे आणि त्यानंतर बेलपान पालथे व्हावे. शिव अष्टोत्तर नामावलीचे पठण झाल्यानंतर शिवस्तुतीचे पठण करावे. याशिवाय रुद्राभिषेक करताना तुम्ही पुरुष सूक्त आणि श्रीसूक्ताचेही पठण करू शकता. यानंतर भगवान शंकरांची आरती करून त्यांना नैवेद्य अर्पण करावा. ही कोरडी पूजा तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षता फूल अर्पण करून, दिवा अगरबत्ती ओवाळून, साखरेचा नैवेद्य अर्पण करून आणि भगवान शंकरांना प्रार्थना करून उचलावी. भगवान शंकरांनी आपल्या पूजेचा स्वीकार केल्याबद्दल त्यांचे आभार मानावे आणि अशीच आपल्याकडून रुद्राभिषेकाची सेवा घडत राहावी अशी प्रार्थना भगवान शंकरांना करावी. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी आपल्याला रुद्राभिषेक करता येतो. विविध मनोकामनापूर्तीसाठी पंचामृतानेही रुद्राभिषेक करता येतो. जसे की गंगाजलाने मनोकामना पूर्ती होते, दुधाने अभिषेक केला तर दीर्घायुष्य आणि आजारापासून सुटका होते, मधाने रुद्राभिषेक केला तर लक्ष्मीप्राप्ती आणि जीवन सुखदायी होते, तुपाने रुद्राभिषेक केला तर आजारापासून मुक्ती मिळते आणि दह्याने अभिषेक केला तर अपत्यप्राप्ती होते. रुद्राभिषेक केलेले तीर्थ आपल्याला दीर्घकाळासाठी प्राशन करता यावे यासाठी शक्यतो पाण्यानेच रुद्राभिषेक करावा. रुद्राभिषेक केलेले तीर्थ सर्वांना घरामध्ये द्यावे. याशिवाय त्या तीर्थामध्ये एखादे फूल बुडवून घरामध्ये आणि अंगणामध्ये शिंपडावे.
रुद्राभिषेक केल्याने कुलदेवतेचा कोप दूर होतो. बाहेरील बाधा, दुर्धर आजार, ग्रहपीडा नष्ट होतात. पापमुक्ती होते. अट्टल दारू पिणाऱ्यांचे व्यसन सुटते. निरोगी माणसालाही आणखीन चांगले आरोग्य लाभून तो दीर्घायुष्य होतो. शिक्षण, नोकरी, धंदा, व्यवसाय यामध्ये प्रगती होते. संतती प्राप्ती होते. पितृदोष जातो. संकटामध्ये संरक्षण होते. गुप्त शत्रुपीडा नष्ट होते. लहान मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष लागावे, त्यांची एकाग्रता वाढावी, बुद्धी तीक्ष्ण व्हावी आणि स्मरणशक्ती वाढावी यासाठी रुद्राभिषेक केलेले तीर्थ लहान मुलांना द्यावे. रुद्राभिषेक केल्याने आर्थिक समस्या सुटतात. ग्रह नक्षत्रांचे वाईट प्रभाव, कुंडली दोष दूर होतात. पतीपत्नीतील आणि घरामध्ये होणारे सततचे वादविवादही कमी होतात. शिवाय आजारी व्यक्तीलाही उत्तम आरोग्य लाभते. भगवान शंकरांचे अखंड कृपाआशीर्वाद प्राप्त होऊन घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी नांदते. भगवान शंकरांना भोलेनाथ म्हणतात. ते फक्त भक्ताच्या साध्या पाण्याच्या अभिषेकानेही खूप प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. त्यामुळे त्यांचीही उच्चकोटीची सेवा केल्याने आपले सर्वतोपरी कल्याणच होणार आहे. म्हणूनच प्रत्येक श्रावणी सोमवारी किंवा कोणत्याही इतर सोमवारी किंवा वर्षातून एकदा महाशिवरात्रीला तरी रुद्राभिषेक नक्की करावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.